नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्वीट कॉर्न पनीर फ्रँकी तयार करणार आहोत. कणकेची आपण कणिक मळून घेतलेली आहे, त्याची आपण जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पातळ लाटायची नाही, थोडी जाडसरच करायची व एकसारखे येण्यासाठी अशी प्लेटनी काढून घ्यायचे आहेत, कापून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारख्या येतात आणि दिसायलाही छान दिसते आपली फ्रँकी. भाजून घ्यायच्या आहेत, जास्त भाजायच्या नाही, दोन्ही साईडनी अगदी भाजून घ्यायच्या आहेत कमी. नंतर आपण बटर लावून भाजणारच आहोत. बघू शकता तुम्ही, असे भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. सर्व मी अशाच भाजून घेणार आहे. स्वीट कॉर्नमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, पोट भरलेले राहते व जास्त भूक लागत नाही, त्यामुळे आपले वजन पण नियंत्रणात राहते. त्यामुळे स्वीट कॉर्न खायला हे खूप छान आहे. वजन कमी करण्यासाठी एक पर्याय आहे स्वीट कॉर्न. त्यानंतर पनीर. पनीर आरोग्यात आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले आहे. यामध्ये भरपूर प्रथिने असतात, शिवाय कॅल्शियम, फॉस्फरस, फायबर असे गुणधर्म असतात, त्यामुळे हाडे मजबूत होतात. जे जे लोक नॉनव्हेज खात नाही, नॉनव्हेजला उत्तम पर्याय म्हणून पनीर खातात. यासाठी आपण आता साहित्य बघूयात. रेड चिली सॉस घेतला आहे, व्हाईट सॉस घेतलेला आहे. त्यात आपण शेजवानी सॉस टाकणार आहोत, रेड चिली सॉस थोडासा, टोमॅटो सॉस. यामुळे अगदी स्ट्रीटसारखी आपण बाहेर खातो तशी फ्रँकी लागते. एकदम चविष्ट आणि पौष्टिक आणि पोटभरीची हा पदार्थ आहे आणि अगदी बाहेर बाहेरनं आणल्यासारखी लागते, त्यामुळं बाहेरचा पदार्थ पण खायला लागणार नाही, अशी घरीच तयार होते. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे छान.
बटर टाकलेला आहे. कांदा टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत, ते थोडेसे फ्राय करून घ्यायचे. पौष्टिक असल्यामुळे कुठेही आपण प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो. एक खाल्ली तरी आपल्याला दिवसभर एनर्जी राहते. हळद घालायची आहे. स्वीट कॉर्न अगोदर आपण उकडून घेतलेले होते. स्वीट कॉर्न घालायचे आहेत. मिठाच्या पाण्यात व हळदीच्या पाण्यात उकडून घेतलेले आहेत. सर्व घालून मिक्स करून घ्यायचं आहे छान. स्वीट कॉर्न अगदी टम्म फुगले आहे. चिली फ्लेक्स घालायचे आहे चवीला. ऑरिगॅनो फ्लेक्स घालायचे आहे, त्यांनी पण छान चव लागते. गरम मसाला चवीनुसार, रेड चिली सॉस घालायचा आहे. अगदी पिझ्झासारखी लागते. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पनीर आपण तळून घेतलेले आहे. तळून घेतल्यामुळे कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून आपण तळून घेतलेले आहे, त्यामुळे खूप क्रिस्पी लागतात. यामध्ये कुठे आपण मैद्याचा वापर केलेला नाही. यात आपण कणकेच्या जाडसर अशा पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे संपूर्ण पौष्टिक आहे. मीठ चवीनुसार. कधीही केव्हाही कुठेही घेऊन खाऊ शकता आपण. मुलांना टिफिनमध्ये द्यायलाही खूप छान उत्तम पर्याय आहे. यात तुम्ही भाज्याही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. जी मुलं भाज्या खात नाही ते पण खातील. टिफिनमध्ये द्यायला पण सोपं आहे, एक पर्याय छान आहे. ज्या आपण पोळे लाटून घेतलेल्या होत्या, भाजून घेतलेल्या आहे, त्यावर तो तयार केलेला आपण सॉस लावून घ्यायचा आहे. मुले तर अगदी आवडीने खाणार आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. कॉर्नचं सीझन आहे, आपण कॉर्नचा मसाला घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
व त्यावर चीज किसून घालायचे भरपूर. मुलांना चीज खूप आवडतं. आता शाळाही सुरू झालेल्या आहेत, डब्यामध्ये टिफिनमध्ये द्यायला उत्तम पर्याय आहे. चीज भरपूर किसून घातलेला आहे. रोल करायचा आहे त्याचा असा. आणि तव्या गरम तव्यावरती दोन्ही साईडनी चांगला बटर लावून भाजून घ्यायचा. अशा प्रकारे रोल करून मुलांना खायला दिल्यानंतर मुलं बाहेरचा पिझ्झासुद्धा विसरतील आणि डब्यामध्ये असाच रोल करून दे म्हणणार आईला. बघू शकता तुम्ही, तयार आहे आपली खमंग खुसखुशीत खरपूस भाजलेली veg paneer sweet corn frankie. Recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.